नमस्कार मित्रांनो, आज आपण इथे हिरापूरमध्ये आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जे बेल आयकन आहे ते देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतो. <clears throat> पेजवर पाहत असताना तर पेजला फॉलो करा, व्हिडिओला शेअर करा मात्र विसरू नका. ए भैया, काय सांगितले रे बैलांचे? <clears throat> सौदा चालू आहे काय? काय सांगतात? 31. दातावर कशी आहे? कड दातावर. कोणत्या गावचं आहे भाई? टाकळगाव. शेतकरी की व्यापारी? सांग मोबाईल नंबर सांग बरं.
80 19 1277.
हे कोण आले तुमचेच आहे? त्यांचे काय?
160.
1,60,000. ए भाया, काय सांगितले यांचे?
यांची सांगा 135.
1,35, 6-6 हजार. पुण्या काय माहीत?
हा.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी, शेतकरी.
मोबाईल नंबर सांग.
90 26 65 65.
ठीक.
मोर आपलं.
त्याचे किती?
दोन दात आहे.
त्याची किंमत?
सांगायला 55,000 आहे.
सांगा 55,000. धरलेला कशाला आहे?
बैलगाडी टांगायला चालू आहे.
टांग्याला चालू आहे फक्त. हटे हट सरक बरं बाय. हो, किती आहे होंडाचे? होंडाची
30,000.
या जोडीचे?
त्या जोडीचे 90,000.
या सुट्ट्याचे?
त्याचे 55,000.
किती?
55.
बरं. हे पलीकडचे तुमच्यावाले?
हा.
त्यांचे किती?
60,000.
Mobile number?
Mobile number विशाल इकडे. माझ्या मोबाईल नंबर सांगतो का? चक्री साहेब.
नवीन नंबर घेतला का?
नवीनच घेतला आणि आता 2-4 दिवस झाले.
9112 02 58 95.
हां. ठीक.
चक्रे साहेब, हे मोठा बैल घ्या ना.
कोण?
6 दात आहे.
सहा दात आहे.
हा.
काय सांगितले त्याचं?
सांगा 1.5 आहे.
सांगा 1.5.
हा.
व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त होईना.
त्यांचे बारक्याचे?
55,000.
55. दातावर कसे आहेत?
दोन दोन दात.
दोन दोन. ह्यांचे?
दिलेले सगळे.
दिलेलेच बाकीचे. एवढेच राहिले तो दोन, ते सुट्टा एक. जग. अरे कुणाचे आहेत बैल? बैल काय सांगितले? नंबर सांगा.
90 21 73 43 00.
हा. ठीक.
चल म्हणून तर बैल निघले पाहिजे, चुकून देतो इथं हवेला. काय असं तसलं भनभनीचे नाही.
ए, किती यांचे? किती?
त्यांचे 81.
81. यांचे?
त्यांचे 65.
सांग नंबर.
95 63 20 10 10.
किती बालू यांचे?
सगळ्या कामाला चालू.
6-6 हजार. बरं, किंमत?
140.
1 यांचे?
त्यांची 1.15.
कोणाचे? बळजाचे. सांग नंबर, नंबर सांग.
70 20 42 02 38.
थोडं थोडं म्हणत नाही दोघं.
त्यांना ते म्हणले नेमकं सांगा, तुम्ही माझ्याकडून खरं करून घेतलं, नेमकं सांगा म्हणले, नेमकं सांगितलं मी.
कोणत्या बायला चौदा चालू आहे?
लांब होता तर
त्या एका सुट्टाच चालू आहे का?
मग सरकुल असतो.
कितीला मागते?
आम्ही मागितला 31,000ला.
ते किती म्हणतोय?
35, 35ला म्हणलं.
काय आलंय जुळत मग?
मग आम्ही म्हणलं करा निवड दोघे बी.
काही करा नेमा नेमा.
आजच्या बाजारात ते
ए नेमा होऊ दे तोटा, होऊ दे, कर नेमा नेमा, होऊ दे तोटा.
आम्हाला नाही पडत पण चला काय मारा.
अरे करा नेमा नेमा.
पाहुण्याच्या मनावर निमो निमो. ते 35 म्हणले तर आम्ही 31 म्हणलो.
मग म्हणलं 4,000चा फाल्ट आहे का 2,000 लावायचे?
ए 33 ला व्हायला ना.
आपल्याला द्यायला नाही पुरत.
अर्धी म्हणे एखादी वेळ मुदल पादलवर दिलं तर काय फरक पडतोय?
नाही ना पुरत. व्हाय ना म्हणत काय सांगा.
एखाद बार होऊ दे ना मुदल.
व्यापार नाही करायचा आम्हाला.
आम्हाला घरी पाहिजे.
व्यापार करायचा नाही आम्हाला.
व्यापाराला पाहिजे नाही.
हे काय लाईव्ह चालू आहे, त्यामुळे तुम्हाला पाहुणे लाईव्ह करतो. अहो करा ना.
ते म्हणले नेमकं बोला म्हणलं एकाच गोष्टी.
ना आमच्या हातात
धरा बाबा.
फिरत माणसं म्हणालेत ना, आपण ऐकायला ना समजा काय आता हे माणसं काय
घेऊ ना, काय नाही.
ते बी नेमकं म्हणला म्हणल्यावर आता आम्हाला बोलता येणार जास्त काही.
अरे यार, करायला मला तेव्हा.
काय सांगितले यांचे? गाचा गाचा सांगा म्हणजे गिरायक चालू नाही पाहिजे. किती
त्यांची 1,27,000.
दाताला?
दाताला आदत दोन दात.
कोणतं आहे आदत? हे आदत आहे, हे दोन दात आहे. बर, 31. बर, यांचे?
त्यांचे 90,000 रुपये.
90,000. बर, नंबर सांगा.
93 22 46 45 26.
हा. हटे. त्याचे किती?
त्याचे 41,000.
हो, यांचे किती? किती? 65,000. बर, यांचे हे दिलेत का? किती दिले?
55.
त्या सुट्ट्याचे?
त्याचे 35.
नंबर सांगा पटकीने, फोन आला मला.
नंबर घ्या, 93 22 91 93 43.
हा. हा. हा.